सरकारचं लक्ष आमच्या मागण्यांकडे जावं. आम्ही पत्रव्यवहार आधीच केलेला आहे. आमच्या युनियनच्या लीडरनी सगळं त्यांच्यापर्यंत बोलणं, त्यांच्याशी भेटणं सगळं झालेलं आहे आणि सरकारला ही गोष्ट कळकळीने समजायला पाहिजे की ज्या मानवावर आपण उपचार करत आहोत त्या कर्मचाऱ्यांचं कसं व्यवस्थित त्यांचं घर, त्यांचं हे सगळं व्यवस्थित, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या जेन्युन मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण त्यांना कळकळीने समजायला पाहिजे, आमची कळकळ समजायला पाहिजे, म्हणूनच स्ट्राईकवर उतरलो आहे.
ड्युटीवर कर्तव्यावर काम करणारे लोक आहोत. आम्हाला स्वतःला इथेच आम्हाला इच्छा नाही, मुळीच इच्छा नाही, कारण आम्ही रोज रेग्युलर ड्युटी करतो, तर ड्युटीमध्ये आमचं जे माइंड असतं ते ड्युटी करण्यामध्ये सेट असतं आणि आमची स्वतःचं रुटीन चेंज झालं आहे ह्या संपामुळे. तर आमच्या ज्या मागण्या आहे आता ह्या काही आम्ही एक दोन दिवसामध्ये उभ्या केलेल्या मागण्या नाहीत ना, ह्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत. त्यामध्ये सरकारने त्या त्रुटी निवारण करायच्याऐवजी त्यामध्ये खाजगीकरणाचं एक लेटर परत ॲड केलं आणि खाजगीकरण करू घातल्यानंतर कसं होईल की आमच्या जे डिमांड्स आहे त्या म्हणजे कुठेच आम्ही मागू शकलो नाही पाहिजे, म्हणजे असंच काहीतरी प्रकार हा खाजगीकरणाच्या लेटराच्या माध्यमातून शासन आमच्याकडे करत आहे. त्यामुळे आम्हाला हे तडकाफडकी आंदोलन उभं करून आम्ही आज तरी पण आम्ही निवेदन देऊन उभे आहोत, कारण शासनाला याबद्दल सकारात्मक चर्चा करून आमचा तोडगा काढावा अशी आमची इच्छा आहे, कारण आम्हाला पण पूर्ववत आमच्या कर्तव्यावर जायचं आहे.
तर आमच्या मागण्या ज्या आहेत पहिल्या दिवसापासून आजही त्याच आहेत, पण सरकार याबाबत अजिबात सकारात्मक दिसत नाही आहे. एवढे दिवस होऊनही कोणीही पुढारी, नेता किंवा कोणीही आमची दखल घेतलेली नाही किंवा आम्हाला येऊन इथे आश्वस्त केलं नाही. आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांचं परिपत्रकाबद्दल काही विचारलं नाही.
गोष्ट अशी आहे की यांना फक्त इमर्जन्सी सेवा दिसते जेव्हा एखाद्या वेळेस काही इमर्जन्सी येते, अदरवाईज हे सगळे इमर्जन्सीला विसरून जातात. इमर्जन्सीचे जे कर्मचारी आहे ते नेहमी खुश आहे का नाही, त्यांचं वेतन बरोबर वेळेवर मिळते का नाही, त्यांना काय काय मागण्या आहे, ह्या गोष्टीकडे नेहमी दुर्लक्ष केलं जाते.
असा परिणाम होत आहे की आरोग्यसेवा जी आहे हे विस्कळीत होत आहे, काही प्रमाणात झालेली आहेत. कारण कसं आहे की जोपर्यंत स्टाफ नर्सेस राहतील नाहीत तर हॉस्पिटलचे कामं प्रॉपर होऊ शकणार नाही. आणि हे आम्हालाही असं वाटते की शासनाने याची दखल घ्यावी प्रॉपर आणि लवकरात लवकर निष्कर्ष काढावा, कारण आम्हालाही हे चांगलं नाही वाटत की आरोग्यसेवा विस्कळीत झाली पाहिजे.
आज सेंट्रल गवर्नमेंट का बोलो या इवन एम्स हॉस्पिटल जो क्या अभी भी चालू हुआ है 2 साल पहले, उन लोगों की पेमेंट में और हमारी पेमेंट में नियर अबाउट 20,000 का बेसिक का फ़र्क है. उस फ़र्क को दूर जब हम काम सेम कर रहे हैं, यहाँ पेशेंट का आप खुद खुद देखते हैं, आप लोग आउटरीच कितना है करके, पेशेंट लोड कितना है. छत्तीसगढ़ हो गया, एमपी हो गया और बाकी जो आजू बाजू डिस्ट्रिक्ट है और स्टेट है, वहाँ के पेशेंट यहाँ आते हैं. सभी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल का, जीएमसी का यही हाल है. उसको लोड को देखते हुए जब काम सेम है, काम हम बल्कि ज़्यादा कर रहे हैं, तो पेमेंट हमारा सेंट्रल गवर्नमेंट के जैसा होना चाहिए, हमारी डिमांड है और उसको फुलफिल होना चाहिए. इसके लिए हम स्ट्राइक कर रहे हैं.
तर आमची मागणी आहे की पुरुष अधिपरिचारकासोबत फिमेल त्यांचं सेम सेम हे राहिलं पाहिजे. जसं आता गव्हर्नमेंटने केलं की 80-20चा रेशो केलेला आहे, म्हणजे 80 महिला राहणार आणि 20 फक्त हे राहणार, तर त्यामुळे हे लिंगभेद आहे. तर आमचं म्हणणं आहे की सर्वांना समान दर्जा देण्यात यावा अशी आमची शासनाला विनंती आहे.
मी मागील 14 वर्षापासून ॲज अ स्टाफ nurse काम करते. म्हणजे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करते. आता मी मेडिसिन कॅज्युअल्टीला आहे. सर, खूप दुःखद वाटत आहे की गेल्या 5 दिवसापासून आम्ही ते संपावर आहोत, तरीसुद्धा सरकारला थोडीसुद्धा आमची म्हणजे याच्याबद्दल हे नाही आहे की दखल घेत नाही आहेत की त्याचा इफेक्ट त्या हॉस्पिटलच्या सगळ्या पेशंटवर पडत आहे. याचं दुःख आम्हाला खूप आहे सर.
आम्हाला जो आत्ता धुलाई भत्ता मिळत आहे तो 30 रुपये आणि तेच आपण सेंट्रलला बघितलं तर तो 1800 रुपये मान्य आहे. तर ही तफावत का? आणि 30 रुपयाचा जर विचार केला महागाईच्या विचाराने म्हणजे 30 रुपये तर काहीच नाही आहे ना. तर ही पण आम्हाला तफावत हा आमच्या मागण्यातला एक महत्त्वाचा पॉईंट आहे.
कारण की आम्हाला जाणीव आहे की आमच्या खांद्यावर आमची जॉबची किती मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमचा वेगळा आहे. तर आम्हालाही जेव्हा आम्ही याच्यात संपात उतरलो आहे तर आम्हाला वाटत आहे की आम्ही तिथे उपस्थित नसल्याने रुग्णाचं खूप खच्चीकरण होत आहे. त्याची आम्हाला स्वतःला इच्छा नाही आहे, पण आम्ही मजबुरीवश इथे उभे आहोत. याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि
हे मागण्या जे आहेत ती एक कायदेशीररित्या मागणी केलेली आहे. याच्या आधी आम्ही मिनिट मिटिंग्स घेतलेले आहेत आमच्या पदाधिकाऱ्यांनी, त्यानंतर त्यांना निवेदन दिले आहेत. निवेदन दिल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने लक्ष दिलं नाही आणि त्यानंतर मग आम्हाला शेवटी हा संपाचा मार्ग अवलंबावा लागला.
आम्ही आधी त्यांना पत्रव्यवहार करून झालंय, आमच्या भेटीगेटी झालंय. मागच्या वर्षी स्ट्राईकही झाली आमची 7 दिवसाची. त्यानंतरही सरकारने 1 वर्ष उलटला, 1 महिन्याचा पिरियड दिलेला, पण 1 वर्ष उलटला. 1 वर्षानंतरही त्या मागण्या पूर्ण झाल्या नाही. एक स्टाफ 4 स्टाफचं काम करत आहे, ही गोष्ट कितपत बरी आहे हे त्यांना न समजूनही ही गोष्ट त्यांना कळत नाही आहे की महाराष्ट्रात लोकसंख्येचा अभाव नाही. ज्या माणसावर आपण उपचार करत आहोत त्या माणसाला मशिनी बऱ्या नाही करू शकत, माणसंच बऱ्या करू शकतात. माणसाचं काम मशिनरी किंवा टेक्नॉलॉजी नाही करू शकत. मग पदभरती का नाही करत आहे?